उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रक्तदान करणाऱ्यांची संख्या कमी होते तर दुसरीकडे रक्ताची मागणी वाढताना दिसते अशातच बुलढाण्यात रक्तपुरवठा कमी झाल्याची माहिती मिळताच नेहमी समाजकार्यात अग्रसर असलेल्या राजश्री शाहू फाऊंडेशन आणि वन बुलढाणा मिशनच्या शेकडो तरुणांनी फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप शेडके यांच्या नेतृत्वात रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे बुलडाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये सकाळपासूनच तरुणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करण्यासाठी आपला सहभाग नोंदविला राजर्षी शाहू फाउंडेशनच्या वतीने गेल्या वर्षात तीन हजार तर या वर्षात साडेतीन हजारापेक्षा अधिक तरुण तरुणींनी रक्तदान करत सामाजिक भान जपले आहे यामुळे शासकीय रुग्णालयातील सर्वसामान्य रुग्णांना या रक्ताचा मोठा फायदा होणार असून इतर तरुणांनी देखील रक्तदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी केले एमसीएन न्यूज मराठीकरिता रवींद्र शिरस्कार बुलढाणा आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण राजेशिश सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे गेले काही दिवसापूर्वी बुलढाणा लाईव्ह मध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताची आवश्यकता आहे रक्ताचा तुटवडा आहे अशा पद्धतीची एक बातमी आलेली होती आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये थॅलेसेमियाचे पेशंट असो अपघाताचं प्रमाण वाढतं किंवा इतर रुग्णांना जी रक्ताची गरज लागते त्यामुळं या दिवसामध्ये मेमध्ये उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी रक्ताचा तुटवडा येत असतो रक्त येत असते आणि त्यामुळं कुठंतरी आपला भात हातभार लागलेला लागला पाहिजे या हेतूनं आपण आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे मागील वर्षी राजश्री शाहू फाउंडेशनच्या जवळपास तीन हजार सहकाऱ्यांनी पंधरा दिवसामध्ये रक्तदान केलेलं होतं आणि यावर्षी एकतीसशे सहकाऱ्यांनी रक्तदान केलेलं आहे ही रक्तदानाची चळवळ राजश्री शाहू सोशल फाउंडेशन वन बुलढाणा मिशन सातत्यानं राबवित असते आणि मला आपल्या माध्यमातून सांगायला आनंद वाटतो की आपण ही बातमी बुलढाणा लाईव्हनं सगळ्यापर्यंत आणली आणि मला माझ्या सहकाऱ्यांचा कायम अभिमान आहे की नुकत्याच निवडणुका संपलेल्या आहेत परंतु त्याचं थकवा म्हणा किंवा ते काम उरकलं परंतु जेव्हा जेव्हा आमचे सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमासाठी आवाहन केलं जातं तेव्हा कसलाही न विचार करता की अरे बाबा आता नुकतेच कार्यक्रम संपले आता परत कार्यक्रम सुरू झाले या बाबतीत कुठलेही आमचे सहकारी विचार न करता एका हाकीवर या ठिकाणी येतात त्यामुळं मला माझ्या सहकाऱ्यांचा या सामाजिक कामाच्या बाबतीत त्यांचं जे योगदान आहे त्याचा निश्चितपणे अभिमान आहे